रामकृष्ण हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. आज आपण या ठिकाणी ज्ञानेश्वरी अध्याय पहिला याच्यातली 202 आणि 201 नंबरची ओळी या ठिकाणी चिंतनाकरता बघणार आहोत. जैसा भ्रमर भेदी कोडे, भले तैसे काष्ट कोरडे, परी कळिके माझी सापडे कोवळे, तेथ उत्तीर्ण होईल प्राणे, परी ते कमळदळ चिरून येणे, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. ज्ञानेश्वरी अध्याय पहिला अर्जुन विषाद योग या अध्यायामधील 201 आणि 202 नंबरची ओळी आपण चिंतनाकरता घेतली आहे. अर्जुन जेव्हा अतिशय मोहग्रस्त होतो आणि युद्ध करणार नाही असं भगवंताला ठासून सांगतो, तेव्हा भगवंताला कळते की याला स्वजनांचा मोह झालेला आहे आणि म्हणून त्याला भगवंत अनेक प्रकारे समजावून सांगतात की अर्जुना, हा मोह तोडणे फार कठीण काम आहे आणि त्याच्याकरता भगवंत हा दृष्टांत देखील देतात. माऊली आपल्याला या ठिकाणी हा दृष्टांत देऊन हा सिद्धांत समजावून सांगतात आहे की ज्याप्रमाणे भ्रमर असतो तो कसलेही वाळलेले कठीण लाकूड असले तरी तो सहजपणे कोरतो, परंतु कोवळ्या कमळ पाकळीत मात्र तो अडकून पडतो. कमळकळीमध्ये तो आपला प्राण सोडील, परंतु कमळाचा भेद करून त्या कमळ पाकळ्यांचा छेद करून तो बाहेर येण्याचा विचारही करत नाही. हे प्रेम, हा स्नेह, हा मोह हा असा हा तोडण्यास फार कठीण असतो. ही आसक्ती तोडून बाहेर येणं हे फार कठीण आहे, असा हा स्नेह आहे असं या ठिकाणी माऊली आपल्याला सांगते आहे. एखाद्या वेळी इंद्राचे शस्त्र वज्र त्याचाही भेद करता येईल, परंतु हा स्नेह, हे प्रेम, ही माया छेदणे फार कठीण काम आहे. भावा कठीण वज्र हे छेदवे परिन, भावा कठीण वज्र हे भेदवे परिन छेदवे माया जाळ, तुकोबाराय म्हणतात आहे. जो भ्रमर असतो त्याला निसर्गताच परिमळाची आवड असते, म्हणजे सुगंधाचा मोह असतो, त्यामुळे तो उमललेल्या सूर्यविकासी कमळावर आसक्त होतो. सुगंध आणि मध चाखण्याकरता म्हणजेच विशेष सेवन करण्याकरता तो इतका तल्लीन होतो की सायंकाळी ते कमळ मिटून जाते आणि तो भुंगा त्यामध्येच अडकतो. एवढा लाकडाचा भुगा करणारा भ्रमर मात्र कमळाच्या पाकळीचा भेद करून काही बाहेर येत नाही आणि तो त्यातच अडकतो. रात्री त्या सरोवरामध्ये हत्ती येतो, यथेच्छ मनसोक्त ते पाण्यामध्ये मस्त खेळतो आणि नंतर ती वेल आपल्या सोंडीने संपूर्णपणे तोडून टाकतो आणि ते कमळ तो हत्ती खाऊन टाकतो. त्या कमळाबरोबर तो भ्रमरही हत्ती नाश पावतो. तसंच आपलंही आहे. तो भुंगा म्हणजे आपला जीव आणि हत्ती म्हणजे काळ आणि कमळ म्हणजे हे विषयरूपी कमळ म्हणजे संसार. या संसाररूपी कमळावर हा जीव एवढा काही आसक्त आहे की याला काळ त्याला क्षणोक्षणी खात आहे याची त्याला खबरही नसते. वास्तविक पाहता जीव भ्रमर आहे, परमेश्वराचा अंश आहे. याला परमात्मारूपी कमळाची आसक्ती असायला हवी, कारण की कमळ याचा अर्थ आहे सर्व भरपूर सुख देणारी वस्तू, सर्व सुखाचे आगर बाप रखमादेवीवर. या जीवरूपी भ्रमराने परमात्मरूपी कमळाकडे धाव घ्यावी, पण हा संसाराकडे म्हणजे विषयांकडे त्याची धाव आहे. याचं कारण म्हणजे याला अनंत जन्माचे संस्कार आहेत, याला संसाररूपी कमळाची आवड आहे. माऊली सांगते आपल्याला, वेदोदिकांच्या सरोवरी फाकता विषय कल्लारी इंद्रिय षटपदचारी जीव भ्रमराते. वेदोदिकांच्या सरोवरी म्हणजे पंचविषयांच्या पाकळ्यांचे कमळ या भ्रमराला सापडले आहे आणि त्यावर हा भ्रमर बसला आहे. हा जीवरूपी भ्रमर या संसाररूपी कमळावर बसून त्याला टोचे मारून राहिला आहे. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये गोडी नाही, सुगंध नाही, मकरंदही नाही, तरी सुद्धा त्यावर बसून हा त्याला टोचे मारत आहे. परंतु संतरूपी भ्रमर मात्र या कमळावर बसायला तयार नाही आणि म्हणून माऊली या जीवरूपी भ्रमराला समजावताना म्हणते, ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा, ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा, ऋणू झुणू ऋणू झुणू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. माऊली त्याला समजावून सांगते आहे भ्रमराला की तू हा अवगुण सांडून आता परमात्मरूपी कमळाकडे धाव घे, कारण हे विषय विषयाप्रमाणे घातक आहेत. हे आपल्याला विषयाप्रमाणे आपला नाश करतात. एका एका विषयासाठी एकेका प्राण्याला आपल्या जीवाला गमवावं लागलं, आपला प्राण गमवावा लागला. जसे रूप या विषयासाठी पतंग या कीटकाला आपला जीव गमवावा लागला, रस या विषयासाठी मास्याला आपला जीव गमवावा लागला. आणि आता या दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे गंध या विषयासाठी त्या भ्रमराला त्या कमळ पाकळीत अडकावं लागलं. स्पर्श या विषयासाठी हत्तीला आपला जीव गमवावा लागला आणि हरणाला शब्द या विषयासाठी आपल्या जीवास मुकावं लागलं. एका विषयासाठी यांना एकदाच मरावं लागलं, आपल्याला तर पंचविषयाची आवड आहे, मग आपल्याला किती वेळ मरावं लागेल? आपलीही विषयांकडे धाव पाहून तुकोबारायांना फार कंत वाटते. तुकोबाराय म्हणतात, विषय ओढी भुलले जीव, आता यांची कोण करील कीव. तुकोबाराय म्हणतात, नुपजे नारायणी भाव, पावनी ठाव नरदेह.
विषय ओढी भुलले जीव, आता यांची कोण करील किव, नुपजे नारायणी भाव, पाहुनी ठाव नरदेह. एवढा सुंदर नेह, इतका अनमोल नरदेह मिळाला असताना हे लोक भगवंताकडे न जाता त्यांची विषयांकडेच धाव आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात यांचं काही आता खरं नाही, आता यांचं काही बरं नाही, हे परमेश्वराकडे कधी धाव घेतील, यांचा जन्म व्यर्थ आहे. जन्मा आली वाया गेली, भक्ती नाही केली, माझे माझे म्हणून या गुंतू गुंतू मेली. म्हणून लवकरात लवकर आपली मोह आसक्ती सोडून ईश्वर चरणांकडे वळा, असा उपदेश सगळी साधू संत, सगळी संत मंडळी आपल्याला त्यांच्या प्रवचनातून, सत्संगातून सदैव देत असतात. माऊली सुद्धा भगवंताला या अभंगातून हेच मागणं मागतात आहे. तो अभंग आता आपण छान ऐकूया. परिमळाची धाव भ्रमर ओढी, परिमळाची धाव भ्रमर ओढी, तैसी तुझी गोडी लागो मज, तैसी तुझी गोडी लागो मज, अवीट गे माय विटेना, अवीट गे माय विटेना. जवळी आहे परी भेटेना, अवीट गे माय विटेना. तृषा लागली या जीवनात ओढी, तृषा लागली या जीवनात ओढी, तैसी तुझी गोडी लागो मज, तैसी तुझी गोडी लागो मज, अवीट गे माय विटेना, अवीट गे माय विटेना. बाप रखमा देवी वरू विठ्ठली आवडी, बाप रखमा देवी वरू विठ्ठली आवडी, गोडिया ते गोडी मिळोनी गेली, गोडिया ते गोडी मिळोनी गेली, अवीट गे माय विटेना, अवीट गे माय विटेना, जवळी आहे परी भेटेना, जवळी आहे परी भेटेना, अवीट गे माय विटेना, अवीट गे माय विटेना. झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.